नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता हा व्हिडिओ प्रत्येक कांदा उत्पादकासाठी राहणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही स्किप करू नका व्हिडिओ, कुठे जाऊ नका. या व्हिडिओमध्ये खरंच तुमच्यासाठी हा महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कालपासून ऐकतोय, प्रत्येक व्यापारी प्रत्येक आडत म्हणतोय शेतकऱ्याकडे कांदा भरपूर आहे, पुढे बाजारभाव वाढणार नाही, असे अनेक विधानं समोर येत आहे. तर मी वारंवार सांगत आहे की बाबा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जे कोई कांदा आहे तुम्ही झाकून ठेवा. झाकून म्हणजे तुम्ही सांगू नका कोणाला की आमच्याकडे एवढा कांदा शिल्लक आहे, तेवढा कांदा शिल्लक आहे, 3000 पाकिट आहे, 2000 पाकिट आहे, 6000 पाकिट आहे. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतोय, ते म्हणतात ना झाकली मूठ 1.25 लाखाची, याप्रमाणे आपल्याला इथून पुढे कार्य करायचं आहे. अगर तुम्हाला शेवटपर्यंत बाजारभाव पाहिजे असेल तर निश्चित तुम्हाला या कसोटी मॅच सारखं खेळायचं आहे. टप्प्याटप्प्याने आपला जो कांदा आहे मार्केटमध्ये आणायचा आहे, जेणेकरून बाजारभाव टिकेल आणि आवक आटोक्यात राहील आणि बाजारभाव सतत वाढत राहील. शेतकरी मित्रांनो, यावर्षीची परिस्थिती आहे खूप बिकट आहे. म्हणजे नवीन कांदा जो आहे जवळजवळ 1.5 ते 2 महिना पुढे ढकललेला आहे. नवीन कांद्याची जी काही लागवडची कालावधी आहे ते पुढे ढकलण्यात आलेला आहे. म्हणजे पावसामुळे भरपूर पेरणी मागासलेली आहे, त्यामुळे नवीन कांद्याला पुढील काही महिन्यामध्ये चांगला बाजारभाव राहणार आहे. तर तुम्हाला विनंती करतोय, ज्या शेतकऱ्याचा कांदा खराब होतोय त्यांनी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणा. ज्यांच्याकडे भरपूर कांदा आहे त्यांनी पण टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा आणायचा प्रयत्न करा. एका टायमाला तुम्ही आवक वाढवू नका. हा जो काही बाजारभाव आहे हा बाजारभाव चढता बाजारभाव आहे. चढता बाजारभावामध्ये कधीही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणणं परवडतंय. आता पुढील 1-2 दिवसामध्ये निर्यात सुरू होणार. निर्यात सुरू होत झाल्यानंतर परत आवकमध्ये वाढ होणार. आवकमध्ये भरपूर वाढ झाली तर बाजारभावामध्ये निश्चित कमी होऊ शकते. तर त्यासाठी सांगतोय की आवक आटोक्यात ठेवा. हा जो महिना आहे खूप शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यामध्ये अगर बाजारभाव 1 रुपये 2 रुपये रिव्हर्स कुठल्याही दिवशी झाला तर ते खूप परिस्थिती खराब होऊ शकते. तर काय होतंय की त्या मार्केटमध्ये 1 रुपये कमी झाला तर या मार्केटमध्ये 2 रुपये कमी होतो, या 2 रुपये तर त्या 3 रुपये, अशी परिस्थिती होऊ शकते. तर त्यासाठी मी प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान करतोय, तिथं तुम्ही कांदा जिथे मार्केट आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये कांदा घेऊन जात आहे तर त्यांना सांगा, आमच्याकडची जी काही कांद्याची परिस्थिती आहे खूप खराब आहे, आमच्याकडे कांदा खूप नासलेला आहे आणि परत आवक कमी आहे, कांदा कमी आहे, असे सांगत चला, जेणेकरून त्यांना कांदाची जी काही मागणी आहे ती वाढू शकेल. नाही तर तुम्ही त्यांना दाखवून देऊ नका की आमच्याकडे एवढा कांदा शिल्लक आहे, पुढे काय होणार नाही असं तसं तुम्ही स्वतःहून सांगताय. मी वारंवार सांगतो शेतकऱ्यांना, कारण की मला काही व्यापारी म्हणतायत शेतकऱ्याकडे भरपूर कांदा आहे, तुम्ही कसं काय बाजारभाव वाढतील असे विधान समोर येत आहेत. तर मी वारंवार शेतकऱ्यांना विनंती करतोय, अगर तुम्हाला बाजारभाव पाहिजे असेल चांगला, प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभाव पाहिजे असेल तर इथून पुढे तुम्हाला नियोजनबद्ध काम करावं लागेल आणि त्यासाठी कसोटी मॅचसारखं खेळावं लागेल. अगर शेवटपर्यंत तुम्ही क्रीजवर राहिला, शेवटपर्यंत तुम्ही आपलं कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चित नंतरच्या जे काही महिन्यामध्ये शेवटच्या 100% चांगला बाजारभाव तुम्हाला भेटणार आहे. इथून एक महिना तुम्हाला जो काही कार्य करायचा आहे प्रत्येकाला मिळून मिसळून करायचा आहे. प्रत्येकाने एकमेकाला सांगायचं की बाबा एवढं कांदा घेऊन जाऊ नको, कमीत कमी कांदा घेऊन जा, जेणेकरून आपल्या प्रत्येक कांदा उत्पादक बांधवांना प्रत्येकांना बाजारात भेटेल. ही आप एकमेकाची सहकारची भूमिका तुम्ही घ्यायची आहे, जेणेकरून प्रत्येकाला बाजारभाव भेटेल. मी वारंवार सांगतोय, मी मागच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगत आलेला आहे की शेतकरी मित्रांनो, आपला वाली कोणी नाही आहे, आपलं मार्केट आपल्याला वाचवायचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने मिळून मिसळून काम करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला वारंवार सांगतोय, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. यावर्षी नवीन कांदा खूप खराब परिस्थिती आहे. कर्नाटकचा जवळजवळ कांदा, नवीन कांदा तो सुद्धा खराब झालेला आहे. आंध्रामधला जो कांदा आहे तो तर जवळजवळ 50-60% खराब झालेला आहे. दक्षिणेमधला कांदा खराब आहे. परत इकडे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. त्यामुळे जे काही पेरणी आणि जे काही कांदा लागवड व्हायला पाहिजे होती या मागील 1-2 महिन्यामध्ये ते झालेले नाही आहे. तर त्यासाठी हा जो काही महिना आहे पुढे ढकलण्यात आलेला आहे. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येणारा कांदा तो डिसेंबर जानेवारीला येईल. तर तुमचं जी काही जुन्या कांद्याची मागणी आहे ती सतत राहणार आहे. तर त्यासाठी वारंवार सांगतोय, तुम्ही जेवढा कमीत कमी कांदा मार्केटमध्ये आणाल तर पुढे चालून निश्चित बाजारभावामध्ये तुम्हाला योग्य ते नफा भेटेल. आणि तुम्हाला खरंच माझ्या बोलण्यावर डाऊट असेल तर हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या तुम्ही, नाहीतर कोणाला शेअर करून घ्या. नंतरच्या काळामध्ये मला हा व्हिडिओ परत पाठवा, साहेब तुम्ही असे बोलले होते असं झाला. तर तुम्हाला मी वारंवार सांगतोय, मी प्रत्येक मागच्या वर्षी पण प्रत्येक शेतकऱ्याला विनंती केलेलं होतं, तर प्रत्येक शेतकऱ्याने ऐकलेही सुद्धा मार्केट आवक कमी पण केलेले आहेत. मी फक्त इंडिव्हिज्युअल आपल्या सोलापूर मार्केटचं बोलत नाहीये, तर महाराष्ट्रामधील प्रत्येक कानाकोपऱ्यातील जे काही स्थानिक मार्केट आहे, मुख्य बाजारपेठ आहेत, तिथल्या जे काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मी प्रत्येकांना आवाहन करतोय, कमीत कमी कांदा घेऊन जावा आणि कुणाला सांगू नका माझ्याकडे एवढा कांदा आहे तेवढा कांदा आहे.
काय म्हणतात, सुमडी में तुंबडी, तसं काही कार्य करा, जेणेकरून आपलं कांदा कोणाला कळता कामा नये. कुठल्या व्यापारीला सांगायचं नाहीये, कुठल्या अडत्याला सांगायचं नाही, कोणाला काय सांगायचं नाहीये. तुम्ही इव्हन मला पण सांगू नका, साहेब आमच्याकडे एवढा कांदा आहे, तेवढा कांदा आहे, कुणाला काय सांगू नका. बस नियमित प्रमाणे जे काही कार्य आहे आपलं चालू ठेवा आणि टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीबद्दल माहिती होणं गरजेचं आहे. आणि आपल्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना चांगला बाजारभाव भेटेल हीच माझी आशा आहे. तर या 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सगळं सांगू इच्छितो, तुम्हाला शुभेच्छा पण देतो. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण वारंवार कांदाविषयक अपडेट देणारच आहे आणि 1-2 दिवसामध्ये निर्यात सुद्धा सुरू होणार आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.